नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर मी घरी जाता जाता मला मुंबईवरून आता कोल्हापूरला जाता जाता मला काही गोष्टी न्यायच्या होत्या, त्या मी किरकोळ स्वरूपात खरेदी केल्या, कारण जायचं म्हणजे ओझं होत होतं माझ्याकडे. आणि त्यानंतर मला जायचं होतं Kamotha या ठिकाणी, तिथं माझी जाऊ राहते, त्यांना भेटायचं होतं. आणि असंच त्या ठिकाणी आमचे दोन तीन पाहुणे आहेत, त्यामुळं सगळ्यांना भेटून जायचं होतं. तर मी सकाळीच विरारवरून निघाले आणि मग खरं तर विरारवरून गाड्यांचा खूप प्रॉब्लेम आहे. डायरेक्ट जर मुंबईत यायचं असेल तर डायरेक्ट अशा ट्रेन नाहीत आणि त्यात रविवार असल्यामुळे मेगा ब्लॉक अशा प्रकारच्या माझ्यासमोर अडचणी होत्या. पण काही नाही, मी डेअरिंग केलं आणि डायरेक्ट विरारवरून ट्रेनमध्ये बसले आणि उतरले बोरिवलीला. तिथं मला ए सी बस मिळाली. आता शोधत शोधत जायचं, काही घाबरायचं नाही, सांगणारे असतातच, म्हणून मग मी त्या बसमध्ये बसले आणि माझा प्रवास सुरू झाला. मनात काही शंका नव्हती, परंतु घरातून आमच्या पुतणीचे सारखे फोन येत होते, तुम्ही कसे येणार, गाडीत बसला का? तसेच विरारवरून माझी मुलगी यांचे फोन वारंवार येत होते. हे आम्ही दोघी घरी पोचल्यानंतर चहाचा कप, त्यानंतर आम्ही थोडंसं बाहेर गेलो दोघीजणी. तिची नवीन गाडी, मला म्हटली तुम्ही चालवा, मग आम्ही गाडी काढली तिची आणि फेरफटका मारण्याकरता बाहेर गेलो. तिथंच जवळ असणाऱ्या आमच्या नातेवाईकांना देखील भेटलो आणि मग आता म्हटलं घरी जायचं, कारण संध्याकाळी मला अकराच्या गाडीला बसायचं होतं, म्हणून मी संध्याकाळी परतीच्या प्रवासाकडे आता घरी आम्ही निघालो. जेवण वगैरे करायचं आणि नंतर निघायचं, असा सगळा एकंदरीत प्रोग्राम होता. तर निघालो आम्ही घरी. जाता जाता काही गोष्टी आम्ही खरेदी केल्या, तिथं काही जास्त वेळ थांबलो नाही, परंतु घरी आलो तर माझ्या आवडीची भाजी चालली होती, वरणा आणि पनीर देखील त्यांनी आणलेलं. या चपाती करते बघा लेक आमची, माझ्या जाऊबाईंची सगळ्यात लहान मुलगी, म्हणजे इतकी प्रेमळ आहे ना आणि इतकी गुणी मुलगी, खूप म्हणजे खूप छान आहे. गावी आली की आमच्याकडे हे बघा स्वयंपाकात मदत करायची हे तिचं ठरलेलं आहे, जरासुद्धा कंटाळा करत नाही. आणि इकडे आमच्या सोनबाईंनी माझ्यासाठी वरण्याची आमटी, सकाळी पण मी अरे वा वा, हे बघा वरण्याची आमटी करा म्हणून त्यांना सांगितलं नव्हतं, त्यांना माहीत होतं. वरणा आणि वांग मला खूप आवडतं, यासोबत मेथीची भाजी असेल तरी देखील चालते. या पोरीनी तयारी करवली.
चला म्हटले आज तुमच्या आवडीचा पदार्थ बनवू, कारण मला नॉनव्हेज खायचं नव्हतं आणि संडे होता तरी देखील त्यांनी माझ्यासाठी व्हेज बनवला, कारण संडेला सगळ्यांच्याकडे मुंबईला नॉनव्हेज असतं बऱ्यापैकी. ही नात बघा माझा व्हिडिओ बघते <laughs> आणि मला दाखवायला लागली, आई तुझा व्हिडिओ बघ म्हणून. तरी पोरगी व कष्टाळू आमचं बाळ बघा काम करायला लागले. माझ्यासाठी चपाती. तर कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ नक्की सांगा.